नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचे प्रेसिडेंट म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांची निवड होऊन आता जवळजवळ एक महिना झालेला आहे आणि हा संपूर्ण महिना त्यांनी आपले सहकारी निवडण्यामध्ये घालवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सल्लामसलती असतील, चर्चांच्या फेऱ्या असतील, आपल्या पक्षामधली माणसं असतील किंवा त्यांच्या जवळचे सहकारी जे त्यांना अपेक्षित आहे असं काम करू शकतील अशा लोकांना त्यांनी निवडून निवडून जवळ घेतलेलं आहे. त्याच्यामधली एक अडचण आता नेहमी सांगितली जाते की खुद्द रिपब्लिकन पक्ष सुद्धा ट्रम्प यांच्या प्रत्येक निवड निवडीबद्दल समाधानी नाही आणि त्याच्यामुळे काही निवडी ज्या आहेत त्या रोखून धरल्या जातील. आणि अमेरिकेत ती पद्धत आहे की अध्यक्षांनी नाव सुचवायचं आणि त्याला अनुमोदन घ्यायचं, परंतु ते अनुमोदन जर का मिळालं नाही संसदेकडून तर मग त्या नावाचा जी व्यक्ती आहे तिला काम करता येत नाही. पण ह्याच्यावर देखील काही उपाय लोक सांगतायत. तेव्हा हे सगळं आता कथानक जे आहे ते दिवसेंदिवस रंगत जाणार आहे. वीस जानेवारी पर्यंत आपल्याला वेळ काढायचा आहे. वेळ काढायचा अशासाठी म्हणते की बायडेन प्रशासनाची जी काही वाकडी पावलं आतापर्यंत पडली गेली चार वर्षामध्ये, ती पावलं हळूहळू कमी होणार आहेत का शेवटच्या काळामध्ये ते पुन्हा एकदा शेपटीचा तडाखा मारण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत याचा अंदाज सामान्य माणूस म्हणून आपल्याला नसतो, सरकारला कदाचित जरूर असेल. तेव्हा ही हा काळ जो आहे हा अत्यंत महत्वाचा काळ आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सध्याचं जे प्रशासन आहे बायडेन प्रशासन त्यांच्याबद्दलचे आपले मतं जी आहेत ती अत्यंत उघड आहेत, परंतु नवीन येणाऱ्या प्रशासनाला न दुखवता त्याला वस्तुस्थितीची जाणीव करून दिली पाहिजे अशा एका पवित्र्यामध्ये भारत सरकार आपल्याला आता काम करताना दिसत आहे. ट्रम्प यांनी जे सहकारी निवडलेले आहेत त्याच्यातला सर्वात मोठा जो आहे तो इलॉन मस्क हा आहे, ज्यांच्याकडे सरकारची सगळं काम जे आहे ते पूर्ण कार्यक्षमतेने चालतं का ह्याचा आढावा घ्यायचा आणि मग त्याच्यावरती उपाय काय आहेत ते सुचवायचे. एकंदरीत सरकारी कामकाजावरती जो खर्च केला जातो, वायफळ खर्च, तो आटोक्यात कसा आणता येईल आणि तरीही कार्यक्षमता कमी होणार नाही अशा पद्धतीचे रिपोर्ट तयार करून ते अंमलात आणण्याचं काम इलॉन मस्क यांना दिलेलं आहे. आणि मस्क यांनी या कामासाठी विवेक रामस्वामी यांची आपले साथीदार म्हणून निवड केलेली आहे. गंमत अशी आहे की इलॉन मस्क हे जे आहेत ते एक तर अमेरिकेचे म्हणजे नागरिक, जन्मानी नागरिक नाही, विवेक रामस्वामी हे जन्मानी नागरिक आहेत, त्याच्यामुळे इलॉन मस्क आणि त्यांचे विचार जुळत असतील, ते एकत्र काम करतील, परंतु तरी सुद्धा एकंदर राजकारणाच्या दृष्टीने ज्याला आपण लंबे रेस का घोडा म्हणतो तो विवेक रामास्वामी असणार आहे, कारण ते जन्माने अमेरिकन आहेत आणि ते कुठलीही तिथलं जे पद आहे राजकारणामधलं, सरकारमधलं सुद्धा मिळवण्याला पात्र आहेत, अगदी राष्ट्राध्यक्ष सुद्धा होऊ शकतात. हा अनुभव जो आहे तो रामास्वामींना अत्यंत महत्वाचा अनुभव मिळणार आहे, कारण कार्यक्षमता हा शब्द असा आहे की ज्याच्या परिप्रेक्ष्यामध्ये सरकारचं प्रत्येक खातं येतं, प्रत्येक परियोजना येते आणि प्रत्येक प्रकल्प येत असतो. सैन्य सैन्य देखील त्याच्या हाताखाली येईल हेही लक्षात ठेवा. तेव्हा हे अत्यंत महत्वाचं काम मस्क कसं करणार आहेत, ज्यावर मी दुसरे सुद्धा व्हिडिओ केले, त्यांना कार्यक्षमतेने काम करण्यासाठी किती मोठं क्षितिज आहे ते आपण बघितलेलं आहे त्या व्हिडिओमधून. पण हे सगळं करत असताना लोकांच्या मनामध्ये एक व्हिडिओ मी बघते विविध, त्याच्यामधून सांगितलं जात आहे की इलॉन मस्क यांची जी लढाई आहे ती अमेरिकेच्या डीप स्टेटशी आहे आणि मग डीप स्टेटला आवर कसा घालायचा, प्रतिबंध कसा घालायचा, त्यांनी राज्य कारभारामध्ये लुडबुड कशी करता कामा नये याच्यासाठी मस्क आपलं संपूर्ण कसब जे आहे ते पणाला लावणार आहेत. माझं याच्याबाबत थोडं मतभेद आहे आणि म्हणून तो स्पष्ट करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ खास करून मी करते आहे. डीप स्टेटचे आणि इलॉन मस्क यांचे संबंध कसे आहेत, काय आहेत ह्याच्याबद्दल आज आपल्याला वाच्यता करता येणार नाही, परंतु संपूर्ण ट्रम्पची जी टीम आहे त्याच्याबाबत आपण एक गोष्ट नक्की बोलू शकतो की ओबामा यांच्या काळापासून, मध्यंतरीचे ट्रम्प यांची चार वर्षाची कारकीर्द सोडून द्या, पण दोन हजार आठ पासून आतापर्यंत एकंदरीतच अमेरिकन प्रशासनामध्ये घुसलेले जे वोकिस्ट, म्हणजे आपण ज्यांना इथे भोंदू सेक्युलर म्हणतो, लिबरल म्हणतो, लिब्बू म्हणतो, अशी जी मंडळी प्रशासनामध्ये घुसलेली आहे आणि त्यांनी डायव्हर्सिटी, इक्विटी आणि याच्या निमित्ताने ज्या लोकांची भरती तिथे केलेली आहे, जे पात्र नसून सुद्धा त्यांना पात्र ठरवण्यात आलं आणि त्यांना आतमध्ये घेतलेलं आहे, अशा सगळ्यांवरती तलवार चालवली जाणार आहे. याचा अर्थ असा नाही की डीप स्टेट वरती तलवार चालवली जाईल. त्यांचा रोख जो आहे तो राजकारणामधले त्यांचे हे जे विरोधक आहेत, जे सतत तुमच्या पायामध्ये बेड्या घालतात, त्यांच्या विरोधामध्ये इलॉन मस्क आणि ट्रम्प यांची टीम जी आहे ती काम करताना आपल्याला दिसेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये डीप स्टेट सगळं निकालात निघेल, ते त्याचा भंगार होईल अशी कल्पना आपण करून घेऊ नये.
असं मला वाटतं. कारण अल्टिमेटली जे डीप स्टेट सत्तर वर्ष तिथे मान ठोकून बसलेलं आहे त्याची जर का साफसफाई करायची झाली तर चार वर्षाची कारकीर्द पुरेशी नसते. हे मी बोलत नाही, हे ट्रम्प यांनी नेमलेले एफबीआयचे जे डायरेक्टर आहेत काश पटेल यांनी सांगितलेले शब्द आहेत. काश पटेल यांचे तुम्ही मुलाखती बघितल्या असतील आणि किती सुस्पष्ट, रोखठोक, स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे. आपण बघितलं की मी जर का एफबीआय डायरेक्टर झालो तर दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण इमारत ही रिकामी करीन, लोकांना फील्डवरती पाठवीन, ते कॉप्स आहेत त्यांनी कॉप्स सारखं काम करावं, क्षेत्रात काम करावं, गुन्हेगारांना पकडावं, ते त्यांचं मूळ काम आहे. त्यांना बिल्डिंग मध्ये बसून काम करण्याची गरज नाही. आणि तिसऱ्या दिवशी ही संपूर्ण बिल्डिंग जी आहे ती डीप स्टेटचं मेमोरियल म्हणून मी ही त्याचं रूपांतर करीन. इतकं स्पष्ट शब्दामध्ये जरी त्यांनी इशारा दिला असला तरी सुद्धा काश पटेल यांनी सुद्धा कबूल केलं की ही जी साफसफाई करायचं आमच्या मनामध्ये आहे त्याच्यासाठी <clears throat> एक कारकीर्द पुरेशी नाही, त्याच्यासाठी आणखी काही कारकिर्दींची गरज आहे. म्हणजे चार वर्षात हे पूर्ण होणारं काम नाही, त्याच्यासाठी आपण धरून चालू कमीत कमी अशा चार ते पाच कारकिर्दी, म्हणजे किमान दोन दशकं जर का तुम्ही त्याच्याशी लढा दिला तर कुठेतरी जाऊन तुम्हाला काही सुधारणा झालेली, दृश्य सुधारणा झालेली दिसू शकेल. ह्याची पूर्व कल्पना जर का कॅश पटेल सारख्या माणसाला असेल तर ती इलॉन मस्कला सुद्धा आहे, विवेक रामस्वामींना आहे आणि ट्रम्प यांना सुद्धा आहे. तेव्हा नेत्रदीपक काहीतरी आपल्याकडे आपण म्हणतो की काहीतरी भव्य दिव्य केलं, बिग जोल्ट, पत्रकारांना समाधान देण्यासाठी आणि त्यांना ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी म्हणून सरकार चालवता येत नाही. प्रशासन चालवायचं तर ते विशिष्ट विचारधारेने चालवावं लागेल. आणि इतकंच नाही, कॅश पटेल काय म्हणतायत लक्षात घ्या, जर का ह्याच्यासाठी चार ते पाच कारकिर्दींचा अवधी लागणार असेल तर ट्रम्प यांच्या नंतर सत्तेवर येणारा जो प्रेसिडेंट असेल तो देखील याच विचारधारेचा असावा, याची कुठेतरी तयारी करावी लागेल. आणि त्या दृष्टीने मी म्हटलं की विवेका रामस्वामी हे एक महत्वाचं नाव त्याच्यामध्ये येण्याची शक्यता आहे. असं म्हणतात की अजून दोन वर्षांनंतर रामस्वामी हे त्यांच्याच राज्यामध्ये गव्हर्नर होण्याचा प्रयत्न करतील आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवरती येऊ शकतील. त्यांनी अगोदरच राष्ट्राध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून पार्टी अंतर्गत असलेली निवडणूक लढवलेली होती आणि नंतर ट्रम्प यांच्या समर्थनासाठी म्हणून ती उमेदवारी त्यांनी मागे सुद्धा घेतलेली होती. तर असं जे ट्रम्पचं प्रशासन आहे की ज्यांचा फोकस जो आहे तो आता जे सरकारमध्ये घुसलेले हे लिबरल्स आहेत, त्यांची लॉयल्टी जी आहे ती अमेरिकेकडे नाहीये. त्यांची लॉयल्टी असेल मग ती कुठे सोरोसकडे आहे का आणि चीनकडे आहे का आणि कुठच्या लाल तत्वज्ञानाकडे आहे, हे सगळे लोक वेचून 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 बाजूला काढले जाणार आहेत. मला असं वाटतं की मॅकार्थी, जनरल मॅकार्थींनी एक कल्पना त्या काळात दुसऱ्या महायुद्धानंतर मांडलेली होती की अमेरिकन प्रशासनामध्ये घुसलेले जे कम्युनिस्ट आहेत त्यांचा निचरा करा तर अमेरिका आपल्या तत्वज्ञानानुसार काम करू शकेल. आणि मग त्याच्यानंतर असे अनेक लोक इन्क्वायरी बसवून त्यांना पदावरून दूर करण्यात आलेलं होतं. त्याला एक मॅकार्थिझम असं नाव दिलं गेलेलं होतं. आता सुद्धा जर का असं काही झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि दुसरी बाब अशी आहे की इलॉन मस्क असेल, रामस्वामी असतील आणि ट्रम्प यांचे सगळे साथीदार असतील, त्यांना एक हेही काम सोपं आहे असं तुम्ही म्हणाल, पण त्याही पेक्षा मोठं कठीण काम जे आहे ते अर्थव्यवस्था सावरण्याचं आहे. बेसुमार कर्ज घेतली गेलेली आहेत. कर्जाचा अर्थ काय लक्षात घ्या तुम्ही, अमेरिकन सरकारकडे सुद्धा पैसा नव्हता. त्यांच्याकडे येऊन पडणारा कर असेल किंवा अन्य जे स्रोत होते त्याच्यातून त्यांना न मिळणारा पैसा त्यांनी युद्धासाठी खर्च केलाय. कुठे ना कुठेतरी इथे युद्ध काढ, तिथे काढ, आणि मग युद्ध म्हणजे काय, तर मग ती ती जी कॉन्ट्रॅक्ट आहेत ती अमेरिकन कंपन्यांना द्यायची आणि तो जो पैसा आहे तो वापरून त्या कंपन्यांनी आपली प्रॉडक्ट सरकारला द्यायची वगैरे वगैरे, अशा पद्धतीने सगळं काम चाललेलं होतं. परंतु अखेर ज्या ज्या उत्पन्नाचा स्रोतच नाही ते उत्पन्न तुम्ही खर्च करत होतात, याचा अर्थ तुम्ही कर्ज काढत होता, स्वतःवरतीच कर्ज काढलेलं होतं. सरकार जेव्हा स्वतःवर कर्ज काढतं तेव्हा ते नोटा छापतं, आणि आतापर्यंत नोटा छापण्याचं काम का होऊ शकलं? कारण अमेरिकन करन्सी डॉलर ही रिझर्व्ह करन्सी आहे. संपूर्ण जगामध्ये डॉलर वापरला जातो. आंतरराष्ट्रीय व्यवहारांचं जे व्यवहार आहेत ते डॉलरच्या रूपात केले जात होते आणि म्हणून हे सगळं नाटक आतापर्यंत यशस्वी झालं. इथून पुढे ते यशस्वी होईल असं नाही. आणि म्हणून ही सगळी अर्थव्यवस्था जी आहे, जी कोलमडायला आलेली आहे, ती सावरण्यासाठी जी कठोर पावलं उचलायची आहेत ते सर्वात महत्वाचं काम ट्रम्प यांच्या टीमला करायचं आहे. तेव्हा हे सगळं काम जे आहे ना ह्याच्यामध्येच ते पूर्णपणे बुडून जातील. म्हणजे शंभर टक्के नाही, दोनशे टक्के वेळ त्यांना ह्याच्यासाठी जाणार आहे. आणि मग असं जे प्रशासन आहे ते जगामध्ये कुठेतरी आज जे घडलेलं आपण बघतोय ना, दक्षिण कोरियामध्ये हातबोटं घाल, बांगलादेशात घाल, पाकिस्तानात घाल, भारतात घाल, रशियात घाल, युक्रेनमध्ये घाल, सिरियामध्ये घाल, इराणमध्ये घाल, हे जे सगळं चाललेलं आहे अमेरिकन प्रशासनाचं, त्याला पूर्णविराम द्यावा लागेल. कारण त्याच्यासाठी ट्रम्प प्रशासनाकडे वेळही उरणार नाही आणि साधनही उरणार नाही.
ही जी अपेक्षा आहे अमेरिकन सरकारकडून ही भारताने करायला पाहिजे की ट्रम्प सरकार जर का तिकडच्या लिबरल्स वरती कारवाई करणार असेल आणि हे जे भोंदू सेक्युलर तिकडे भरलेले आहेत त्यांचा निचरा करणार असतील तर त्याला भारताचा पाठिंबा राहील. अमेरिकेने आपली अर्थव्यवस्था सावरण्यासाठी जर का पावलं उचलली तर त्याला भारताने पाठिंबा दिला पाहिजे, कारण अखेर जगामध्ये अमेरिकन अर्थव्यवस्था कोसळणं म्हणजे उर्वरित जगावरती एक वेगळं आर्थिक संकट येईल, हे आपण आपल्या खूण खूणगाठ बांधली पाहिजे. अमेरिका कोसळण्यामध्ये भारताचं कुठलंही यश नाहीये. असे जे प्रयत्न असतील त्यांना सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. भारताच्या अपेक्षा अत्यंत महत्वाच्या आणि अगदी छोट्या आहेत. एक म्हणजे आम्हाला समानतेने वागणूक द्या. कुठे आम्ही जर का नाही बोललो, आम्हाला आमचं धोरणात्मक लवचिकता पाहिजे आणि स्वायत्तता पाहिजे. अमेरिका सांगेल म्हणून आम्ही स्वाक्षऱ्या करू ही अपेक्षा सोडून द्यावी. आम्हाला आमची काही मतं आहेत, आम्हाला आमचे काही हित आहे आणि त्याचं रक्षण करण्याचा अधिकार आम्हाला आहे. ही स्वायत्तता अमेरिकन प्रशासनाने द्यावी, अन्यथा जो संघर्षाचा मार्ग आजपर्यंत होता तो पुढे चालवावा लागेल. थोडेफार ट्रम्प हे बिझनेसमन असल्यामुळे ते ट्रान्झॅक्शन कडे जास्त लक्ष देतील आणि ह्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील ह्याची मला खात्री वाटते, परंतु तसंच होईल असं नाही. भारताने ज्या अपेक्षा आपल्या ठेवल्या पाहिजेत ह्या या मर्यादित म्हणून स्ट्रॅटेजिक आक्रमण जी करण्यात आली बायडेन प्रशासनाकडून, निज्जर प्रकरण असेल, गुरपतवंत सिंग पन्नू प्रकरण असेल किंवा भारताबद्दलचे वेगवेगळे खोटे नाटे अहवाल द्यायचे, इथे काय धार्मिक स्वातंत्र्य नाही, स्त्रियांवर अत्याचार होतात, दलितांवर अत्याचार होतात, मुसलमानांना नाडण्यात येतं, अल्पसंख्याक धोक्यामध्ये आहेत, असले जे धादांत खोटे रिपोर्ट बनवणं, ते छापणं आणि त्याच्यावर आधारित परराष्ट्र नीती आखणं, हा जो उद्योग बायडेन प्रशासनामध्ये चाललेला होता त्याला पूर्णविराम मिळावा अशी भारताची रास्त अपेक्षा असेल. कारण ते जर का झालं तर मग आपण वस्तुस्थितीचा विचार करू शकतो आणि वस्तुस्थितीवर आधारित निर्णय जो भारत घेतो त्याच्याबद्दल अमेरिका त्याला रिस्पेक्ट देऊ शकते, मान देऊ शकते. ही परिस्थिती याची असेल तर ट्रम्प आतमध्ये जे काही करतायत ते आपल्याच हिताचं आहे हे लक्षात घेऊन भारताने त्याला सहकार्य द्यावं, परंतु त्याला रिस्पॉन्स म्हणून ट्रम्प सरकारने सुद्धा मोदी सरकारशी ह्या प्रकारचं सहकार्य द्यावं अशी भारताची अपेक्षा असणार आहे. तेव्हा डीप स्टेट भंगारात निघेल वगैरे अशा भ्रमामध्ये कोणी राहू नये. आपण डी डॉलरायझेशन करणार आणि डॉलर वापरणार नाही अशाही भ्रमामध्ये कोणी राहू नये. ही सगळी खूप मोठी प्रोसेस आहे आणि त्याचे सगळं ट्रम्प सरकार किती रिस्पॉन्सिव्ह असेल, पॉझिटिव्ह असेल ह्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. आपल्या अपेक्षा ज्या आहेत त्या लाईनमध्ये आणाव्यात, रास्त सीमांमध्ये असाव्यात अशी अपेक्षा यासाठी करायची कारण त्यातून भारताचं सुद्धा हित राखलं जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.